सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक केदारनाथ उंबरजे यांनी शिवजयंती निमित्त छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्यास विनम्र अभिवादन केलं.
सोमवारी सोलापूर शहर परिसरात शिवजयंतीचा उत्साह दिसून आला. या निमित्तानं छत्रपती शिवरायांना अभिवादन करण्यासाठी मोठ्या संख्येनं गर्दी दिसून आली. त्याचप्रमाणे विविध मान्यवरांनी देखील छत्रपती शिवरायांना अभिवादन केलं. दरम्यान सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक तथा महापालिका स्थायी समितीचे माजी सभापती केदारनाथ उंबरजे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यास अभिवादन केलं. यावेळी इन सोलापूर न्यूजचे चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे यांची प्रमुख उपस्थिती होती.
छत्रपती शिवाजी महाराजांची तीनशे चौऱ्याण्णवी जयंती आज आपण संबंध महाराष्ट्रात आणि देशामध्ये आपण या ठिकाणी साजरा करत आहोत. कालच या ठिकाणी सोलापूर शहरामध्ये या ठिकाणी पाल याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता, पाळण्याचा घालायचा कार्यक्रम तो एकदम चांगल्या प्रकारे या ठिकाणी महामंडळाच्या वतीने नियोजित करण्यात आला होता आणि चांगल्या प्रकारे या ठिकाणी पाळण्याचा कार्यक्रम झालेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी एकशे साठ किल्ले या ठिकाणी त्यांनी उभा केला या भारत देशामध्ये. आणि विशेष म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी या ठिकाणी महाराष्ट्र असेल, कर्नाटक असेल, केरळ असेल, तमिळनाडूमध्ये देखील अनेक किल्ले त्या ठिकाणी त्यांनी स्थापना केलेली आहेत. विशेष म्हणजे मी सर्व युवकांना एक नम्र विनंती करणार आहे की आपण आपल्या भागामधील जे काही मंडळ आहेत त्या मंडळाच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांचं त्यांनी केलेलं काम, त्यांचा आदर्श आपण सर्वांच्या डोळ्यासमोर ठेवण्यासाठी सर्वांनी आपापल्या भागामध्ये माहिती पुस्तिका ते त्या ठिकाणी वाटप केलं पाहिजे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं जे कार्य आहे ते प्रत्येकाच्या युवकापर्यंत पोहोचण्याचं काम आपण करावं.